छत्रपती संभाजीराजांना सन सोळाशे एकोणनव्वदमध्ये पकडण्यात आले आणि त्यानंतर छत्रपती राजाराम महाराजांचा अभिषेक रायगडावर करण्यात आला.
हो उतराई.
आणि महाराष्ट्रात मराठ्यांनी औरंगजेबाचे लचके तोडण्यास सुरुवात केली. संताजी घोरपडे, धनाजी जाधव या दोन शूर लढवय्या मराठ्यांनी मुघलांना सळो की पळो करून सोडलं. अठरा वर्ष औरंगजेब याच मातीत स्वराज्य जिंकण्यासाठी फिरत होता. सन सोळाशे नव्याण्णव पासून औरंगजेब स्वतः मैदानात उतरला आणि मराठ्यांचे किल्ले जिंकून घेण्यास सुरुवात केली. या किल्ला मोहिमेत औरंगजेबाने सतराशे ते सतराशे चार या चार वर्षांच्या कालावधीत महाराष्ट्रातील लहान मोठे असे पंधरा किल्ले ताब्यात घेतले. त्यांपैकी फक्त तोरणा किल्ला त्यांनी लढून घेतला, बाकीचे मोठ्या रकमा देऊन कब्जात आणले. महत्त्वाची गोष्ट अशी की ते सर्व किल्ले औरंगजेबाची पाठ वळताच मराठ्यांनी.